माऊली रामकृष्ण हरी. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था नांदेडद्वारा आयोजित ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण चिंतन सोहळा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संपन्न होणार आहे. आपलं पारायण दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रारंभ होत आहे. सर्वांना माहितीच आहे की पारायणाचं स्थळ हे आपलं राहतं घर असणार आहे आणि पारायण करण्याची वेळ आपल्या सोयीची वेळ असणार आहे. सकाळी, दुपारी, सायंकाळी, अगदी प्रवासात सुद्धा आपण पारायण करू शकता. पारायण सांगता सोहळा दरवर्षीप्रमाणे वैकुंठवासी उद्धवराव पाटील कौडगावकर यांचे मामा मंगल कार्यालय येथेच संपन्न होणार आहे. परंतु नांदेड जिल्ह्याबाहेरील जे साधक आहेत त्यांना त्यावेळेस गणपती आणि लक्ष्मी असल्यामुळे सांगता सोहळ्यास येणे शक्य नसेल तर त्या साधकांनी आपल्या गावातील आपल्या सर्व साधकांना जे स्थान उचित वाटेल त्या ठिकाणी तुम्ही सांगता सोहळा करून घेऊ शकता. परंतु नांदेड जिल्ह्यातील सर्व साधकांनी मात्र मामा मंगल कार्यालय येथेच एकोणतीस ऑगस्ट रोजी सांगता सोहळ्यासाठी यावयाचे आहे. पारायण कसे करावे याबाबतचं वेळापत्रक यापूर्वीच आपण ग्रुपवर पाठवलेलं आहे. त्या वेळापत्रकानुसार आपणास दररोज किती ओव्या घ्यायच्या हे सांगण्यात आलेले आहे. त्यानुसार आपण पारायण करावे. पारायणाची विधी, पारायणासाठी लागणारं पूजा साहित्य, पारायण करण्यापूर्वी मनावयाच्या ओव्या हे सर्व सविस्तर त्या पत्रकामध्ये आपण सर्वांपर्यंत व्हॉट्सअपच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्वांनी त्या पत्रकानुसारच पारायण करावे. पारायणसाठी लागणारे ग्रंथ वितरण यापूर्वी आपण नऊ हजार पाचशे पंचेचाळीस ग्रंथ वितरित केले. गतवर्षी आपला संकल्पपूर्ती सोहळा संपन्न झाला, त्यामुळे यावर्षी आपण फक्त पाचशेच ग्रंथ वितरित करत आहोत. परंतु या पाचशेबरोबरच महाराष्ट्रातील आम्ही वारकरी परिवारावर प्रेम करणाऱ्या अनेक साधकांनी स्वखर्चाने पाचशेच्या वर त्यांच्याकडून सुद्धा ग्रंथ वितरित करण्यात आलेले आहेत. तर जवळजवळ एक हजार ग्रंथ यावर्षी आम्ही वारकरी परिवाराच्या माध्यमातून महाराष्ट्रभर वितरित करण्यात येत आहेत. तर सर्व साधकांनी त्या पारायण ग्रंथाचं ठरलेल्या वेळेनुसार आपल्या श्रावणशुद्ध प्रतिपदेपासून पारायण करण्यास आरंभ करावं. पारायणाच्या ग्रुपवर, आपण ज्या ग्रुपवरती आहात त्या ग्रुपवर जमेल तसं आपण चिंतन मांडावं. ज्या साधकांना चिंतन मांडणं शक्य नाही त्यांनी इतर साधकाकडून आलेलं चिंतन वाचावं आणि त्यांना योग्य तो प्रतिसाद द्यावा.
पारायणाच्या ग्रुपमध्ये जो साधक ॲड झाला नसेल त्यांनी आपलं नाव पारायण ग्रुपमध्ये ॲड करण्यासाठी कळवावं, त्यांना ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल किंवा पारायण ग्रुपच्या लिंकवरून सुद्धा ते ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकतात. पारायणाच्या ग्रुपमध्ये जॉईन झाल्यानंतर पारायणाच्या व्यतिरिक्त इतर कोणतेही मॅसेज त्या ग्रुपवरती आपण पाठवू नये. पहिल्या दिवशी पारायण करत असतानाचा फक्त एक फोटो आपण पाठवावा. त्यानंतर पूर्ण पारायण होईपर्यंत कोणीही फोटो पाठवू नयेत. फक्त जमेल तर चिंतन पाठवावे आणि नसेल तर इतरांचे चिंतन वाचून त्यांना योग्य तो प्रतिसाद द्यावा. पारायणाच्या बाबतीत कोणास काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर आपण आम्ही वारकरी परिवारातील कोणत्याही व्यक्तीकडे संपर्क करून आपल्या शंकेचं समाधान करून घेऊ शकता. येणाऱ्या पंचवीस जुलैपासून आपलं प्रा पारायण प्रारंभ होत आहे. सर्वांना या ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याच्या आम्ही वारकरी परिवाराकडून अगदी मनापासून शुभेच्छा. भगवान ज्ञानेश्वर माऊली आपल्या जीवनात सदैव सुख, शांती, समाधान देईल यात तीळमात्र शंका नाही. पुनश्च एकदा आपणा सर्वांना ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याच्या मनस्वी शुभेच्छा. रामकृष्ण.